हॅलो पीपल, नमस्कार मंडळी, welcome to English Marathi Talkfest. इंग्रजी बोलण्याची प्रॅक्टिस करत आहात ना, बोलत आहात ना? बोलायलाच पाहिजे, कारण की बोलल्याशिवाय बोलता येणार नाही. शेवटी भाषा आहे, नाही का? ऑल राईट, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Phrasel Verbs. काय असतात ही Phrasel Verbs, कधी, कुठे, कशी वापरायची, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Phrasel Verb, इथे काही मी एक्झाम्पल्स लिहिलेले आहेत. साधारणतः आठ ते दहा Phrasel Verbs आपण हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. केवळ फक्त त्याचा अर्थ नाही, तर वेगवेगळ्या टेन्समध्ये, वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये ती फ्रेज तुम्ही जेव्हा इंग्लिशमध्ये कॉन्व्हर्सेशन कराल त्यावेळेस कशी वापरायची मी इथे सविस्तर सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्हाला जरी सध्या चार Phrasel Verbs दिसत असेल तर याच्या पुढेही आहेत. इथे काही दिलेले आहेत मी: wake up, good at, get in, get out, grow up. So तुम्ही जर या Phrasel Verbs कडे बघितलं, मी सविस्तर सांगणार आहे अर्थ वगैरे, पण I am just telling you what is it exactly. So it's a combination of two three words. तीन चार वर्ड्स, मिनिमम दोन असतात, मॅक्सिमम तीन चार पाच असू शकतात. तर त्याच्यामधलं एक असतं प्रपोजिशन, जसं की up, on, in, at, down, out of असं प्रपोजिशन असतं आणि त्याच्यासोबत एक शब्द असतो. मोस्टली तो वर्बच असतो, ऍक्शन वर्बच असतो, म्हणून तर आपण Phrasel Verb म्हणतो त्याला. आता हे का वापरतो आपण? बऱ्याच गोष्टी आपल्याला जेव्हा बोलायच्या असतात ते केवळ आपण एका शब्दाने सांगू शकत नाही. फॉर एक्झाम्पल, लाईट बंद कर, switch off the light, switch on the light म्हणावं लागतं. किंवा कारमधनं बाहेर उतर, तर कसं म्हणू आपण? Get out of the car, okay, get out of the car किंवा come out of the car असं आपल्याला म्हणावं लागतं. राईट? आज्ञार्थी वाक्य, कारमधनं बाहेर ये, गाडीमधनं बाहेर ये, रूममधनं बाहेर ये असं म्हणायचं असेल तर मला आउट ऑफ आणि त्याच्यासोबत मला गेट हा वर्ड वापरावा लागेल. Get out of the car, get out of the room. So असा असतो याचा वापर. तुम्हाला कळालंच असेल की काही गोष्टी आपण केवळ एक शब्द वापरून नाही बोलू शकत, त्याची एक फ्रेज असते. मराठीमध्ये तुम्ही वाक्यप्रचारही म्हणू शकता. एक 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 छोटंसं छोटंसं एक ग्रुप ऑफ वर्ड्स असतं, शब्दांचा एक समूह असतो, त्याला आपण Phrasel Verbs म्हणतो. सो चला वन बाय वन या फ्रेजेस आपण बघू with their uses and with different tense form, verb form सुद्धा. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन नवीन असाल, English Marathi Talkfest या चॅनलवरती आपण केवळ ग्रामर, वोकॅबलरी, कॉन्व्हर्सेशन फक्त शिकत नाही, तर आपण ते डिस्कस करतो आणि आपण इंग्लिश बोलण्याची प्रॅक्टिस करतो with lots of sentences. So तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Let's begin. पहिली फ्रेज आहे वेक अप. Phrasel Verb आहे वेक अप, जी खूप कॉमन आहे. म्हणजे काय? उठणे, झोपेतनं उठणे. तुमची झोप झालेली आहे आणि तुम्ही झोप झाल्यानंतर उठता, त्याला आपण वेकअप म्हणतो. त्याचा पास्ट फॉर्म आहे वोकअप. काय फ्रेज आहे? Wake up, woke up. तुम्ही म्हणाल ही तर खूप कॉमन फ्रेज आहे. हो, पण ती वेगवेगळ्या वर्ब फॉर्म मध्ये कशी वापरायची ते आपण बघणार आहोत. कारण काय काही जण असं वापरतात, I am wake up, I was wake up yesterday, असं सुद्धा बोललेलं मी ऐकते. सो ज्यांना बेसिक इंग्लिश माहीत नाही त्यांच्यासाठी किंवा ज्यांना इंग्लिश फ्रेजेस माहीत नाहीयेत किंवा गोंधळ होतो त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ऑलराईट, सो वेक अप म्हणजे उठणे. गेटअप हा सुद्धा शब्द आहे. गेटअप म्हणजे सुद्धा तुम्ही उठण्यासाठी वापरू शकता. इथे आपण वेकअप डिस्कस करत आहोत. वेकअपचं पास्ट टेन्स होतं वोकअप. वेकअप म्हणजे झोपेतनं उठणे आणि वोकअप म्हणजे झोपेतनं उठलो. ओके, सेंटेन्सेस बघूया. I wake up at six A M every day. मला म्हणायचं आहे की मी दररोज सकाळी सहा वाजता उठते. कसं म्हणाल मी? I wake up. Okay, subject आहे I wake up, verb one, at six A M every day. आता वर्ब वन का घेतलेला आहे? कारण की मला काय सांगायचं, मी उठते. एखादी म्हणेल मी दररोज सकाळी लवकर उठते, तर I wake up, कारण की वर्ब वन फॉर्म घ्यायचा आपल्याला. ओके, वर्ब वन फॉर्म काय आहे? वेकअप. आणि वर्ब टू काय आहे? वोकअप. फ्रेज असली तरी त्याचे सुद्धा फॉर्म टेन्सनुसार फॉर्म चेंज होतात. Yes, so so wake up म्हणजे उठणे, म्हणजे ती फ्रेज कळाली, किंवा गेट अप फ्रेजचा अर्थ म्हणजे उठणे किंवा कम आउट ऑफ म्हणजे बाहेर येणे, एवढंच नाही, ते त्याच्या टेन्सनुसार वर्ब फॉर्म चेंज करावं लागेल. भूतकाळाचं वाक्य सांगितलं तर verb form verb form change करावं लागेल. ऍक्शन चालू आहे असं असेल तर I N G लावावं लागेल त्या वर्ब फॉर्मला, राईट? सो या पद्धतीने आपल्याला या बारीक गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे. सो मी दररोज सकाळी लवकर उठते असं मला म्हणायचं असेल तर मी म्हणेल I wake up early every morning. I wake up early every morning. इथे मला म्हणायचं की मी सहा वाजता उठते, एखादा म्हणेल सात वाजता उठतो, तर आपलं सेंटेन्स काय होईल? I wake up. I am नाही. Don't put to be verbs after subject. Okay, I wake up early in the morning. आता मला म्हणायचं आहे की दररोज मी सहा वाजता उठते, पण मी आज सात वाजता उठले. सो माझं सेंटेन्स काय होईल? Woke up. Okay, त्याचं सेकंड फॉर्म घेईल. I woke up at seven A M yesterday. Okay, मी दररोज सात सहा वाजता उठते, पण मी काल ना सात वाजता उठले. Okay, so I wake up at seven P M yesterday नाही, I woke up. तुम्हाला पास्ट फॉर्म घ्यावा लागेल. I woke up at seven P M yesterday, seven A M yesterday, sorry. आणि I was woke up म्हणायचं नाही. I was, मी बऱ्याचदा ऐकते I was woke up yesterday किंवा I was wake up. No, I woke up at seven A M yesterday. Okay, बऱ्याचदा ऐकते म्हणजे मी क्लास घेत असताना जेव्हा मला स्टुडंट सांगतात सेंटेन्स, तेव्हा मला या गोष्टी म्हणजे समजून येतात की येस, की एम एस आर सगळीकडेच वापरलं जातं. काही बेसिक ज्यांना कॉन्सेप्ट नाही ते एम एस आर सगळीकडेच वापरतात वापरतात प्रत्येक वर्ब सोबत. तर तसं नाहीये. ऍक्शन वर्ब जेव्हा असतं तेव्हा तुम्हाला टू बी वर्ब वापरायचं नाहीये, जेव्हा तुम्ही वर्ब फॉर्म टू आणि वर्ब फॉर्म वन यूज करत आहात तेव्हा. पुढचं सेंटेन्स आहे I don't wake up early. Okay, sorry, I forgot to write this up.
मग एखादा म्हणेल की मी सकाळी उठत नाही. I am not a morning person. Okay, morning person म्हणजे जो सकाळी उठतो तो. मी मॉर्निंग पर्सन नाहीये, सो मी सकाळी लवकर उठत नाही. तर काय वाक्य होईल? नकारार्थी करायचं आहे आपल्याला, डोंट वापरावं लागेल. I am not नाही वापरायचं, don't. So I don't wake up early. मी सकाळी लवकर उठत नाही. I don't wake up early. आता मला म्हणायचं की मी काल सकाळी लवकर उठले नाही. दररोज उठते पण काल सकाळी मी लवकर उठली नाही. परत भूतकाळ आहे, सो मला उठली नाही साठी नकारार्थीसाठी मला डिंट वापरावं लागेल. Did not, त्याचं शॉर्ट फॉर्म आहे didn't. So I didn't wake up early. <clears throat> Did not सोबत परत वर्ब वन वापरावं लागेल. भूतकाळ असला तरी did not वापरलेला आहे, त्याच्यामुळे आपण वेकअपचं वोकअप नाही करणार, वेकअपच राहणार. I didn't wake up early today. सकाळी मी आज लवकर उठली नाही. आता दुपार आहे किंवा संध्याकाळ आहे आणि म्हणायचं आज सकाळी मी ना लवकर उठले नव्हते. दररोज उठते पण आज संध्याकाळी उठले नव्हते किंवा उठली नाही. I didn't wake up early today. I woke up late. मी आज उशिरा उठले. I woke up late. पुढची फ्रेज आहे गुड ॲट. गुड ॲट म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये कुशल असणे, एखाद्या गोष्टीमध्ये प्रावीण्य असणे, एक्सपर्टीज असणे, ती गोष्ट आपल्याला खूप चांगली येणे, त्याच्यासाठी आपण ही फ्रेज वापरतो गुड ॲट. गुड इन नाही येते, बरेच म्हणतात I am good in English, I am good in math. No, it's not in, it's at. So I am good at something, which means एखाद्या गोष्टीमध्ये मी चांगली आहे. I am good at, for example मला म्हणायचं की मी इंग्लिशमध्ये चांगली आहे, गणितामध्ये चांगली आहे, तर मी कसं म्हणेल? I am good at. Okay, good at आणि त्याच्यानंतरच जी गोष्ट आहे जी तुम्हाला छान येते, परफेक्ट येते, तो शब्द वापरायचा. जसं की I am good at English असं मला म्हणायचं. एखादा म्हणेल I am good at geography, I am good at economics. एखादा म्हणेल की I am not good at something. Okay, एखाद्या याच्यामध्ये नाही नेगेटिव्ह करायचं असेल तर आमच्या नंतर not. I am not good at English. She is good at public speaking. Okay, ती पब्लिक स्पीकिंगमध्ये खूप छान आहे. ती स्टेजवरती जाऊन किंवा मोठ्या मोठ्या ग्रुप समोर खूप छान पद्धतीने एकदम कॉन्फिडेंटली बोलते आणि तिचं पब्लिक स्पीकिंग खूप छान आहे. ती पब्लिक स्पीकिंग स्किल खूप छान आहे तिच्याकडे, असं म्हणायचं असेल तर आपण काय म्हणू? She is good at public speaking. She is good at public speaking. So फक्त सब्जेक्टच नाही, जसं की मी इंग्लिश, मॅथ्स, इकॉनॉमिक असं उदाहरणं घेतली, कुठलीही स्किल आहे. ओके, स्विमिंग आहे, कुठलं स्पोर्ट्स आहे. For example, he is good at cricket, he is good at football, he is not good at tennis. So like this, any skill, language, anything, any any expertise, त्याच्यासोबत आपण ही फ्रेज वापरू शकतो. गुड ॲट म्हणजे चांगलं असणे. I am not good at something म्हणजे ती गोष्ट मला चांगली येत नाही. Okay, for example, I am not good at drawing. मला ड्रॉइंग अजिबात येत नाही. I am not good at drawing, but my daughter is good at drawing, असं जर तुम्हाला म्हणायचं असेल तर म्हणू शकता. याचं विरुद्धार्थी बॅड ॲट सुद्धा आहे. I am very bad at, for example, I am bad at drawing. Okay, मला ड्रॉइंग अजिबात जमत नाही. I am bad at drawing.
कळालं? पास्टमध्ये सुद्धा करू शकता. I was good at something, okay. मला म्हणायचं की पहिल्यांदा मला खूप चांगलं यायचं, माझ्या त्याच्यामध्ये एक्सपर्टी होती, पण नंतर कदाचित प्रॅक्टिस नाही, त्याच्यामुळे ती मला गोष्ट आता येत नाही. So I was good at, okay. तुम्हाला जर एखादी गोष्ट सांगायची की पूर्वी मी याच्यामध्ये खूप छान होते, I was good at math when I was a child. जेव्हा मी चाइल्ड होते, लहान होते, तेव्हा मी मॅथमध्ये खूप छान होती. I was good at math when I was a child, but afterwards I lost the interest and I couldn't do well. माझा इंटरेस्ट गेला आणि मी खूप काही चांगलं करू शकले नाही. I couldn't do well. Okay, next sentence, next phrase आहे गेट इन. ओके, ट्रान्सपोर्टसाठी आपण ही हा शब्द वापरू शकतो किंवा इतर ठिकाणी सुद्धा. जसं मला म्हणायचं की कारमध्ये ये, आतमध्ये चढ, आताच मी एक उदाहरण सांगितलं होतं, तर तुम्ही कसं म्हणाल? Get in the car, come on, get in the car, किंवा गाडीत ये, get in the vehicle, get in the car, get in the rickshaw, get in the vehicle. आणि याचं पास्ट काय होतं? गेटचं पास्ट होतं got. Okay, I got in the car, मी कारमध्ये बसले किंवा कारमध्ये चढले, आय कारमध्ये जाऊन बसले. I got in the car, I got in the car car For example, let's I am searching for my daughter, कुठे गेली ती? कॉल कारमध्ये ऑलरेडी बसले. She got in the car. Okay, already she got in the car. So get in म्हणजे आत येणे, किंवा तुम्ही असंही वापरू शकता get in, get inside. Okay, get inside म्हणजे आत या. बाहेर जा, गेट आउट. ओके, पुढची फ्रेज आहे गेट आउट म्हणजे बाहेर जाणे. फॉर एक्झाम्पल, बाहेर जाणे म्हणजे बाहेर, इथं आपण गाडीचं उदाहरण घेतोय, तर मी असं म्हणेल की get out of the car, get out of the car. Okay, let's say we have arrived, आपण पोचलो आहोत, we have reach. कारमधनं उतर, get out of the car, किंवा गाडीतनं उतर, get out of the vehicle, किंवा रिक्षातनं उतर, get out of the car. ती कारमधनं उतरली, मग याचं past tense got out of. Okay Okay, where is, let's say, where is, let's say I'm checking my daughter's name, where is Gargi? Oh, she got out of the car. Let's say I'm searching in the car, ती कुठं आहे आणि ती ऑलरेडी उतरलेली आहे, तर आपण कसं म्हणू? She got out of the car. ती उतरलेली आहे, ती खाली आलेली आहे. She got out of the car किंवा ती बाहेर आलेली आहे. Alright, so get in, get in the car, get out of the car. कारमध्ये ये, गेट इन the car, गाडीमधनं बाहेर ये, get out of the car. पण तुम्ही जर बस, एरोप्लेन अशा व्हेकलसाठी, अशा ट्रान्सपोर्ट विषयी आपण जेव्हा बोलतो जिकडे की तुम्हाला दोन तीन पायऱ्या चढायच्या आहेत, तर आपण गेट इन न म्हणता गेट ऑन म्हणणार आहोत, कारण की तिथे क्लाइम्बिंगची प्रोसेस आहे. सो तिकडे तुम्ही काय म्हणाल? Get on the get on the bus, get on the plane. आणि उतरायचं असेल तर गेट ऑफ वापरावं लागेल तिकडे, गेट आउट नाही. गेट इन, गेट आउट म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये मध्ये जाणे, बाहेर येणे. पण जर तुमची ट्रेन असेल, बस असेल, तर तुम्हाला गेट ऑन आणि विरुद्धार्थी गेट ऑफ असं Phrasel Verb वापरावं लागेल. राईट, सो गेट इन म्हणजे आत येणे, गेट आउट म्हणजे बाहेर येणे. Okay, get in the car, get out of the car. कारमध्ये चढली, she got in the car. उतरली, she got out of the car. So present आणि पास्ट असं वापरू आपण. पुढची फ्रेज आहे ग्रो अप. त्याचं पास्ट टेन्स आहे ग्रू अप. ग्रू अप नाही, grew up. Okay, so grow up म्हणजे काय? वाढणे, वाढ होणे. Okay, for example, I grew up in a small town. मला म्हणायचं आहे की मी छोट्या शहरामध्ये वाढली, मी गावामध्ये वाढली. तर आपण कसं म्हणू? I grow up नाही, I grew up. Past tense करावं लागेल ना, ऍक्शन झाले, वाढली असं म्हणायचं मला. I grew up. Okay, काय सेंटेन्स होईल? I grew up in a small town. एखादा म्हणेल की मी मोठ्या शहरात वाढली. I grew up in a metro city or a big city. एखादा म्हणेल की मी गावात वाढले. I grew up in a village. I grew up in a village. बऱ्याचदा आपण म्हणतो ना, come on, grow up. Okay, it's time to grow up. Okay, म्हणजे मोठे हो, जरा शहाणपण सुचायला पाहिजे तुला, मोठा असल्यासारखं वाग. तेव्हा सुद्धा आपण म्हणतो come on, grow up. Okay, जेव्हा छोट्या मोठ्या गोष्टी कळत नाही आपण फ्रेंड्समध्ये वगैरे म्हणतो, किंवा you know you you have a child and he's he's growing up and he has grown up, आणि तुम्हाला म्हणायचं की come on, grow up. Okay, एवढी गोष्ट कळत नाही तुम्हाला, come on, come on, grow up असंही म्हणतो आपण, राईट? इथे एक इथे सेंटेन्स आहे our kids are growing up. Okay, let's I am talking with my husband or maybe parents, they are talking about their kids, आणि ते म्हणतायत की आता आपली मुलं मोठी होत आहेत. तर ती कशी म्हणतील? Our kids are growing up. आपली मुलं मोठी होत आहेत. Our kids are growing up. Now we have to be very careful what we talk in front of them or what we how we behave. Okay, जेव्हा आपल्या आपली मुलं मोठी आहेत, मोठी होत आहेत, तर त्यांच्यासमोर आपण कसं वागायचं, कसं बोलायचं याच्याविषयी आपण जास्त काळजी घ्यायला पाहिजे. Our kids are growing up now. Okay, आपली मुलं मोठी होत आहेत आपण असं मराठीमध्ये म्हणतो. इंग्लिशमध्ये कसं म्हणाल? Our kids are growing up. Right, grow up. ते म्हणतो grow up, come on, grow up. Okay, शहाणपण येऊ दे जरा तुला, आता मोठी होत आहेस. Okay, grew up past tense. I grew up in a small town. मी छोट्या शहरात वाढली. Our kids are growing up. आपली मुले मोठी होत आहेत. या अर्थाने तुम्ही ही फ्रेज वापरू शकता. बघूया पुढची फ्रेज. तत्पूर्वी व्हिडिओ आवडत असेल, याची मदत होत असेल तर लाईक नक्की करा, because you know you know that when you like the video, it's an inspiration and motivation for me to make such kind of videos. चला पुढची सेंटेन्सेस बघूया. पुढची फ्रेज आहे टायडी अप. ओके, म्हणजे किपिंग थिंग्स इन प्लेस, जागच्या जागेवर वस्तू ठेवणे, पसारा आवरून ठेवणे, त्याला आपण इंग्लिशमध्ये टायडी अप ही फ्रेज आहे. सो कसं म्हणाल, कसं वापरा ही फ्रेज? फॉर एक्झाम्पल, खूप पसारा केलेला आहे तुमच्या मुलांनी किंवा कोणी आपण घरामध्ये पसारा होता म्हणायचं की नीट नीटकं ठेव, tidy up, come on, tidy up the room, tidy up the place म्हणजे काय, जागच्या जागेवर सगळं ठेवून दे. ओके, सो कशी वापरणार? डायरेक्ट आज्ञार्थी वाक्य असेल तर सब्जेक्ट नसतो, आपण डायरेक्ट म्हणतो हे कर, tidy up the room. Okay, जसं की आपण असं म्हणू शकतो, come on, tidy up your room, तुझी रूम साफ कर किंवा ती जागा ठीक कर, place, okay, tidy up the place, tidy up the place. Okay, तुम्ही जिथे कुठे बसलेला असाल, tidy up the table. Okay, टेबलावरती पसारा आहे, पेन, मार्कर्स वगैरे पुस्तक आहेत, पसारा आहे, tidy up the table, tidy up the place, tidy up your room असं तुम्ही म्हणू शकता. I need to tidy up the room. Okay, I need to, need to म्हणजे मला आता करावी लागेल. I need to tidy up the room. Okay, let's say guest घरी येणार आहेत आणि माझ्या हॉलमध्ये खूप पसारा आहे. ओके, खूप मुलांनी पसारा केलेला आहे आणि त्यांना काय म्हणते, come on, guest are coming, guest are arriving, guest येत आहेत, come on, you need to tidy up your room. तुम्हाला ही रूम व्यवस्थित ठेवावी लागेल, तुमचा पसारा उचलून जागच्या जागेवर ठेवावा लागेल. Okay, come on, come on, tidy up the room, you need to tidy up the room, the guest are coming. Okay, दुसरी फ्रेज आहे फ्रेज आहे eat out, and I hope you will use these phrases. Okay, phrases किंवा इंग्लिशची व्होकॅब्युलरी जरी असली, शब्द जरी असले, वर्ब्स आहेत, ऍडजेक्टिव्ह आहेत, कुठलाही इंग्लिश ग्रामरचा भाग जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करत आहात तेव्हा तो प्रॅक्टिसच केला पाहिजे. म्हणजे काय, doing one thing multiple times, that is called practice, right? Practice म्हणजे काय, एक गोष्ट वारंवार करणे, त्याला आपण प्रॅक्टिस म्हणतो. बऱ्याचदा काय होतं, आपण इंग्लिश ॲज अ सब्जेक्ट शिकतो आणि आपण फक्त ते समजून घेतो, याचा अर्थ हा आहे टायडी अप म्हणजे जागेवर ठेवणे वस्तू, ओके, टायडी अप. पण आपण बोलताना ते डायलॉग डिलिव्हरी कसं होईल याच्याकडे आपण लक्ष देत नाही. How can I use that word or a sentence or a phrase as a dialogue, तोपर्यंत ते कॉन्व्हर्सेशन होणार नाही. मला क्लासमध्ये बऱ्याचदा स्टुडंट्स विचारतात, माझे ऑनलाईन क्लास असतात तिकडे, की मॅम कन्फ्युजन होतं, वॉज कुठं घ्यायचं, ॲम कुठं घ्यायचं, फ्रेज कधी घ्यायचे, हे स्ट्रक्चर कसं, टेन्समध्ये कन्फ्युजन होतं किंवा मॉडेल्समध्ये कन्फ्युजन होतं. का? कारण की आपण ते फक्त अभ्यास म्हणूनच करतो, राईट? ॲमचं वॉज करायचं, इजचं वॉज करायचं, ऍक्टिव्हचं पॅसिव्ह नाही. That is subject oriented study, जी की तुम्हाला फार फार तर एक्झाममध्ये त्याचं त्याची मदत होईल. मी तर म्हणेन ती सुद्धा नाही जर तुम्ही समजून नाही केलं तर. म्हणून डायलॉग डिलिव्हरीकडे लक्ष द्या. कॉन्व्हर्सेशनमध्ये मी पार्टिसिपेट कसं करेल, कसं मी समोरच्या इंग्लिश बोलल्यानंतर रिस्पॉन्ड करेल, आणि एकदाच सगळं नाही करायचं आपल्याला, स्टेप बाय स्टेप. जर आज आपण नऊ दहा जे काही Phrasel Verbs केलेली आहेत तर ती मला समजली आहेत का, नाही समजली तर मी परत पाहीन आणि मी कशी आणि कुठे ती बोलेल ते फार महत्वाचं आहे. केव्हा मला ती अपॉर्च्युनिटी मिळेल किंवा कुठं आहे ती अपॉर्च्युनिटी जिथे मी हे शब्द यूज करेल. For example, tidy up, what is the opportunity, संधी काय आहे, म्हणजे कुठे तुम्ही ते वापराल. For example, you are talking with your children or your friends आणि म्हणायचं की सगळं आवरून ठेव, लगेच हा डायलॉग वापरायचा, come on, tidy up the place किंवा tidy up the room, tidy up the table. झाली practice. So this is very important. Dialogue delivery, participating in conversation is very important. जर तुम्हाला नॅचरली, फ्लुएंटली आणि चटकन पटकन इंग्लिश बोलायचं आहे तर प्रॅक्टिस करावी लागेल, वारंवार ती सेंटेन्सेस, ती फ्रेज तुम्हाला सतत बोलावी लागेल. ओके, English Marathi Talkfest वरती आपण भरपूर प्रॅक्टिस करतो. तुम्ही व्हिडिओ ऐका, माझ्यासोबत बोला, त्याच्यानंतरही कोणासोबत ना कोणासोबत प्रॅक्टिस करा. संधी, opportunity for speaking is very important. आपण म्हणतो की नाही, आमच्यासोबत बोलायला कोणच नाहीये, पण आपल्याला ती अपॉर्च्युनिटी, ती संधी क्रिएट करावी लागेल. कोण नसेल तर आरशासमोर उभं राहून बोलावं लागेल, व्हिडिओ करावा लागेल स्वतःचा, किंवा स्वतःचीच बोलावं लागेल. ठीक आहे, पण बोलावं लागणार आहे. पुढची पुढची फ्रेज आहे eat out. Okay, eat out म्हणजे काय? बाहेर जेवणे. घरी न आपण जेवत नाही, बाहेर जेवलो असं म्हणतो ना बऱ्याचदा, किंवा आज आम्ही बाहेर जेवणार आहोत, किंवा चल आज बाहेर जेवूया असं म्हणायचं मला. तर मी कसं म्हणेल? Let's eat out. Okay, eat out he phrase आहे. Let's eat out tonight. Okay, let's I am talking to my husband. मी म्हणते की आज मला खूप कंटाळा आलेला आहे किंवा आज मी खूप थकली, आज दिवसभर मी क्लास घेतलेले आहे आणि आज ना आपण बाहेर जेवायला जाऊ. तर मी कसं म्हणेल? I am very tired, I am exhausted, let's eat out today. Okay, let's, चला, लेट्स म्हणजे काय? चला, चला आपण हे करूया. Let's let's eat out tonight. Tonight म्हणजे आज संध्याकाळी, आज रात्री. ओके, एकच वर्ड आहे हा, थोडंसं वेगळं झालं. Okay, let's eat out tonight. Eat out is a phrase. Eat out म्हणजे बाहेर जेवणे. Okay, let's eat out tonight, आज आपण बाहेर जेवूया. We ate out. Okay, आम्ही बाहेर खाऊन आलो आणि मग मला परत कोणीतरी ऑफर केलं की चल मीनाक्षी जेवूया. मग मी काय म्हणेल? आम्ही आज बाहेर जेवलो. तर मी काय म्हणेल? No thank you. Okay, नको, no thank you, we ate out. Okay, समोरचा म्हणेल कुठे जेवलात मग तुम्ही? We ate out. Okay, we had food, we ate out, आम्ही बाहेर जेवलो. सो ईट आउटचं पास्ट टेन्स काय झालं? एट आउट. कारण की आता काय म्हणते की आम्ही जेवलो, आम्ही बाहेर जेवलो. इथे काय बाहेर जेवायचं, चला बाहेर जेवूया, म्हणून इथं वर्ब वन. ओके, आता मला म्हणायचं आहे की आम्ही जास्त बाहेर जेवत नाही, तर मी कसं म्हणेल? We don't eat out much किंवा we don't eat out frequently. काय म्हणते मी? वी, आता मला नकारार्थी करायचं, don't eat out, आम्ही जास्त बाहेर खात नाही. We don't eat out frequently. Frequently म्हणजे काय? पुष्कळदा, व्हेरी ऑफन. ओके, पुढचं सेंटेन्स आहे हरी अप. हे आपल्याला माहितच आहे. कसं वापरायचं? घाई कर. हरी अप म्हणजे काय? घाई कर. Come on, hurry up, we are getting late. We are getting late म्हणजे आपल्याला उशीर होत आहे. We are getting late, come on, hurry up, लवकर कर, घाई कर. ओके ओके बस सुटतीये किंवा तुमचं जे काय आहे ते मूवीला उशीर होतोय. Okay, we are getting late for movie. We are getting late for, getting late म्हणजे उशीर होणे. We are getting late for movie, hurry up, get ready faster, hurry up. Okay, you need to hurry up. Okay, मला म्हणायचं की अगं तुला उशीर होत आहे, you are getting late, you need to hurry up, तुला घाई करावी लागेल. You need to hurry up, get ready fast. Okay, पुढची फ्रेज आहे run out of something. Run out of something म्हणजे की समथिंगच्या ठिकाणी तुम्हाला काहीतरी कुठलातरी शब्द घालायचा, मी सांगते. Run out of, let's say run out of material, run out of money, run out of time म्हणजे एखादी गोष्ट संपणे. I am running out of money म्हणजे माझ्याकडले पैसे संपलेले आहेत किंवा संपत आलेले आहेत. ओके, जेव्हा म्हणते की मला कोणीतरी म्हणते की चल ना आपण मूवी बघूया, चल आपण शॉपिंग करूया, मी म्हणते नको यार, माझ्याकडे पैसे नाही आहेत. I am running out of money, I will not come with you. Okay, I am running out of money म्हणजे माझ्याकडले पैसे संपत आलेले आहेत. I am running out of time म्हणजे काय, वेळ संपत आलेला आहे. ओके, फॉर एक्झाम्पल चला मला पटकन पटकन लिहावं लागेल. Let's I am writing exam, I am running out of time, I am running out of time, time संपत आलेला आहे, मला चटकन लिहावं लागेल. I am running out of time, माझा वेळ संपत आलेला आहे. Okay, we are running out of time. Okay, जसं की मी क्लास घेतेय आणि मला म्हणायचं की चला आता मला हे पटकन समजून सांगावं लागेल किंवा पटकन लिहून घ्या. We are running out of time, मला दुसरा क्लास आहे. We are running out of time, आपला वेळ संपत आलेला आहे, आपला वेळ संपलेला आहे. We are running out of time. So जेव्हा तुम्हाला म्हणायचं आहे की वेळ संपत आलेली आहे, एखादी गोष्ट संपत आलेली आहे, तर तुम्ही कसं म्हणाल? मी असेल तर I am running out of money, माझे पैसे संपत आलेले आहेत. I am running out of money, माझा वेळ संपत आलेला आहे. I am running out of time किंवा we are running out of time, वेळ संपत आलेली आहे. He ran out of money, he said. Okay, Rahul said he ran out of money. Rahul म्हणाला की त्याच्याकडले पैसे संपलेले आहेत. So run out of something म्हणजे काय, एखादी गोष्ट संपली, संपलेली असणे, संपणे. सो राहुल काय म्हणतो? Rahul said he ran out of money. तो म्हणाला की त्याचे पैसे संपलेले आहेत. पास्ट टेन्स आहेत, क्रिया झालेली आहे, म्हणून मी रनचं रॅन केलं आहे. He ran out of money, तो म्हणाला की त्याचे पैसे संपलेले आहेत. We ran out of material, आपलं मटेरियल संपलेलं आहे. लेट्स एखादी कंपनी आहे, एखादं स्मॉल एंटरप्राइज आहे आणि तिथला परचेस मॅनेजर म्हणतो की आपलं मटेरियल संपलेले आहे, we need to order more, आपल्याला अजून ऑर्डर करावं लागेल because we ran out of material. We ran out of material, आपलं मटेरियल संपलेलं आहे, so we need to order more. Alright, so ही होती Phrasel Verbs, तुम्हाला कळालीच असतील. खूप साध्या आणि सिंपल पद्धतीने आपण डिस्कस केली आहे. तुम्ही असंच करा, एक Phrasel Verb घ्यायचं, ती मी कशी वापरू शकेल, कुठली सिच्युएशन आहे, मी ती कसं डायलॉग डिलिव्हरी करेल याच्याकडे लक्ष द्या. मग तुम्हाला हे सहजपणे आणि नॅचरली येईल. थोडीशी प्रॅक्टिस करावी लागेल. हा जर भाग तुम्हाला नवीन असेल तर थोडंसं तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. जी कुठली गोष्ट नवीन आहे त्याची आपल्याला दोनदा तीनदा प्रॅक्टिस करावी लागते आणि मग त्याची आपल्याला सवय होते. राईट, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करून सांगा की तुम्हाला अजून कुठल्या प्रकारचे टॉपिक डिस्कस करायला आवडतील किंवा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल thank you आणि धन्यवाद.